देशी गायीचं संवर्धन व्हावं यासाठी शासन आग्रह धरते. हिंदुत्ववादी संघटना देखील गायीच्या संरक्षणासाठी पुढाकार घेत आल्या आहे. एवढेच नाही तर खुद्द मंत्र्यांनी शपथ घेण्यापूर्वी गोमातेचं दर्शन घेतलंय. दुसरीकडे मात्र राजमाता म्हणून पूजनीय असलेल्या गवळाऊ गायींच्या संवर्धनासाठी पशु पैदास केंद्राला निधी नाही, याशिवाय पूर्णवेळ अधिकारी देखील नाही, अशीच व्यथा समोर येते आहे. वर्ध्याच्या हेटीकुंडी येथील ब्रिटिशकालीन पशुपैदास केंद्राच्या या अवस्थेकडे 60 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नागपूर विधिमंडळाचं लक्ष जाणार का याचीच प्रतीक्षा कारंजा भागातील पशुपालकांना आहे. शासनाने गायीला राजमातेचा दर्जा दिलाय. जुन्या काळात विदर्भात शेतकऱ्यांना वरदान ठरलेली गवळाऊ गाय जतन करण्यासाठी हेटीकुंडी येथे पशुपैदास प्रकल्प उभारण्यात आलाय. पण गवळाऊ गायींचा प्रकल्प पाहिजे तसा विकसित झाला नाही. अनेकांना आश्वासन दिली पण गवळाऊंच्या या वासरांना जीव लावणारा शासकीय आणि प्रशासकीय पालक अद्याप मिळाला नाही. आजवर जे अधिकारी या प्रकल्पासाठी रुजू झाले त्यांनी नागपुरातूनच या प्रकल्पाचा कारभार सांभाळलाय. आताही तीच अवस्था आहे. येथे कार्यरत असणाऱ्या अधीक्षक पदाच्या अधिकाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार दिलाय. रत्नागिरीची चिपळूण येथील पशुसंवर्धन अधिकाऱ्याला हेटीकुंडी येथे डेप्युटेशन दिल्यानं नेमकं संवर्धन होणार तरी कसं, हाच खरा प्रश्न आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री विलासरावजी देशमुख ज्यावेळी होते त्यांच्याकडे पत्र देऊन त्यांनी दखल घेतली आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 24 डिसेंबर 2004मध्ये संध्याकाळी 5 वाजता तात्काळ दखल घेत सदर बंद होणारा प्रकल्प थांबवावा एक वाक्य लिहिलं, प्लीज स्टे, आणि तो प्रकल्प त्या एका पत्रावर थांबलेला आहे. आज 20 वर्षापासून सुद्धा तेव्हाचे एकमेव कारण म्हणजे हा प्रकल्प थांबलेला आहे. त्याच्यासाठी मी सुरुवात केली होती आणि खरोखरच वाटते की ते जर सुरुवात केली नसती तर आज कदाचित वर्धा जिल्ह्यातून गवळाऊ गाई नामशेष झालेल्या असत्या. हिवाळी अधिवेशन जे यावर्षी आहे, माझी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व मंत्र्यांना, संवेदनशील मंत्र्यांना अशी विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण कधी ना भूतो न भविष्यती होणारी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात गोसेवा आयोग स्थापन केला. दुसरा महत्त्वाचा निर्णय घेतला की संपूर्ण गोशाळांना प्रति गोवंश 50 रुपये तुम्ही देण्याचा निर्णय घेतला. त्याच्याच पटीत सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आपण घ्यावा आणि वर्धा जिल्ह्यातला आणि अमरावती जिल्ह्यातले जे जे गोवंश पशुपैदास प्रकल्प आहे त्या प्रकल्पांना विशेष निधी उपलब्ध करून हे प्रकल्प नेहमीसाठी पुनर्जीवित करावे आणि चांगल्या पद्धतीने आदर्श प्रकल्प जर उभे राहिले तर भरपूर प्रगतिशील आपण चांगले शेतकऱ्यांना सुद्धा गोवंश देऊ शकू आणि चांगली जैविक शेती आपण संपूर्ण महाराष्ट्रभर करू शकू असं मला वाटतं.
कारंजा तालुक्यातील येणारा हेटीकुंडी येथील गवळाऊ गायींचा राज्य शासनाचा प्रकल्प ब्रिटिश सरकारच्या काळात 1945 मध्ये स्थापन झालाय. आज 78 वर्ष या ब्रिटिशकालीन प्रकल्पाला झाले. पशुपैदास केंद्रात आहे. निधी नाही, पूर्णवेळ अधिकारी नाही, मध्यंतरी चाराही उपलब्ध नव्हता, तर येथे जुन्या क्वार्टरची अपुरी उभारणी अशीच बोंब या प्रकल्पासाठी राहिली आहे. 28 कर्मचाऱ्यांचा स्टाफ मंजूर आहे. त्यापैकी काही वर्षापूर्वीपर्यंत 18 कर्मचारी होते, आता केवळ 7 उरले. या प्रकल्पासाठी 18 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता, पण अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षितपणामुळे हा निधी देखील परत गेलाय. आधीपासून 327 हेक्टर जमिनीवर हा प्रकल्प होता. जनावरांसाठी कुरण म्हणून ही जमीन वापरली जात होती. त्यापैकी केवळ 47 हेक्टर जमीनच सध्या या प्रकल्पाकडे आहे. उर्वरित जमीन वन विभागाच्या सुपूर्द करण्यात आली आहे. या परिसरामध्ये वाढणारे गवत आणि वातावरण पशुसाठी संवर्धन करणारे आहे. त्यामुळेच दूध दुभते आणि गवळाऊ जातींच्या वळूचे देखील संगोपन येथे होते आहे. मध्यंतरी अनेक सत्तेतील राजकर्त्यांनी या प्रकल्पाला भेटी दिल्या. सन 2015-16 पासून अनेक तालुक्यात गवळाऊ जातींच्या पशु प्रदर्शनाचं दर्शन झालं. यावरचा अव्याच्या सव्वा झालेला खर्च पाहिला तर अनेकांना वाटेल या खर्चात पशु पैदास केंद्र आणखीन विकसित होऊ शकते झाले असते. विदर्भाची ओळख असलेल्या गवळाऊ गायींच्या संवर्धनासाठी विकास निधीसोबतच कार्यक्षम अधिकाऱ्यांची गरज आहे. गवळाऊ टिकवण्यासाठी पशुसंवर्धन विभाग काय पावलं उचलते तेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच गवळाऊ जो फार्म आपला हेटीकुंडीचा आहे त्याचं डेव्हलपमेंट, तिथे मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणं हे आमचा एक महत्त्वाचा एजेंड्यावर राहणार आहे आणि निश्चितच येणाऱ्या काही दिवसात मी पशुसंवर्धन मंत्र्यांशी या संदर्भात बैठक घेणार.
तिथली.
या एकंदरीत सर्वच त्या फॉर्मबद्दल ज्या काही समस्या असतील त्या संदर्भात मी विभागाकडे पाठपुरावा करील आणि त्या संदर्भात बैठक घेऊन पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये ज्या काही समस्या अनेक वर्षांपासून जे तिथे आहे त्या निश्चितच दूर होतील.
पशुसंवर्धन विभागाच्या बाब क्रमांक 45 पान क्रमांक 31 या देशी गायींच्या संवर्धनासंदर्भातची बाब आहे. आमच्या मतदारसंघामध्ये गवाळू गाईचं संशोधन केंद्र आहे, फार्म आहे हेटीकुंडी येथे, परंतु अनेक वर्षापासनं या फार्मची दुर्लक्षित आहे. त्यामुळे तिथे ज्या गवाळू वंशाच्या गायी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. संशोधन आणि संवर्धनाच्या क्षेत्रामध्ये गवाळू गायींचं एक महत्त्वाचं स्थान आहे, देशी गायींचं एक महत्त्वाचं स्थान आहे. त्या फार्ममध्ये जे काही उपाययोजना आहे तिथे करण्यात यावा, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यात यावं आणि महाराष्ट्रासाठी जी एक अभिमानाची अशी जी देशी गाय आहे त्या देशी गायीचं आपण संवर्धन करायला पाहिजे. त्यासाठी त्या फॉर्मचे आधुनिकीकरण करण्यात यावं ही मागणी या ठिकाणी मी करतो. माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात गवळी समाज आहे. गवळी समाजाची मोठी श्रद्धा या गवाळू जातीच्या गायीवर आहेत. त्यांचं संवर्धन ही सर्वांसाठी खूप मोठी बाब आहे.